नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं निधीज किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत बेसन पिठलं. चला सुरुवात करूया रेसिपीला. सर्वात आधी कढई गरम करून घेऊया. कढई गरम झालेली आहे. आता त्यामध्ये घालूया दोन चम्मच तेल. तेल गरम होत आहे तिथपर्यंत मी इथे बेसनचा घोळ तयार करून घेतलेला आहे. मी इथे दोन चम्मच बेसन आणि एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये घालूया अर्धा चम्मच राई आणि अर्धा चम्मच जिरं. राई आणि जिरं तडतडलं. आता त्यामध्ये घालूया पाव चम्मच हिंग पावडर आणि अर्धा चम्मच हळदी पावडर. त्याचबरोबर त्यामध्ये घालूया एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि कडीपत्ता. मिरची व कडीपत्ता छान फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये घालूया एक मोठा साईजचा उभा चिरून घेतलेला कांदा आणि परतवून घेऊया. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. आता त्यामध्ये आपण तयार करून घेतलेला बेसनचा घोळ घालून घेऊया आणि चम्मचच्या मदतीने एकजीव करून घेऊया. बेसनचं पिठलं करताना आपल्याला त्याला झाकण द्यायचं नाहीये, नाहीतर उकळी येऊन सर्व पिठलं जे आहे ते खाली पडून जाईल. मीडियम फ्लेमवरती उकळी यायची वाट बघूया. तुम्ही बघू शकता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता पुन्हा आपण त्याला परतवून घेऊया. तुम्ही बघू शकता पिठलं जे आहे ते जाड व्हायला सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला पातळ पिठलं हवं असेल तर तुम्ही इथे त्यामध्ये गरम पाणी घालू शकता. मला थोडं पातळ पिठलं हवं होतं त्यामुळे मी इथे अर्धा ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. पाणी घालून पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि परतवून घेऊया.
दहा मिनटं होत आलेले आहेत आणि उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता त्यामध्ये घालूया बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि परतवून घेऊया. व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. आता गॅसचा फ्लेम लो करूया आणि लाल मिरचीची फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी इथे तडका पॅन घेतलेला आहे. पॅन गरम झालेला आहे. आता त्यामध्ये घालूया एक चमच तेल. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये घालूया अर्धा चमच लाल मिरची पावडर आणि ही जी फोडणी आपण तयार केलेली आहे ती आपण पिठल्यावर घालूया. फोडणी देताना तीस सेकंदसाठी झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर झाकण उघडून एकजीव करून घ्यायचं आहे. आणि पातळ असं बेसनचं पिठलं बनवून तयार झालेलं आहे. जर कधी घरामध्ये भाजी नसेल किंवा तुम्हाला डाळ करायचा कंटाळा आला असेल तेव्हा तुम्ही हा पिठला बनवू शकता. हा पिठला जो आहे तो झटपट तयार होतो आणि खायला खूपच चविष्ट लागतो. हा पिठला तुम्ही भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकतात. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.